मुळशी तालुक्यातील नांदे या गावामध्ये ग्रामपंचायतीच्या ग्रामनिधीमधनं आणि लोकसहभागामधनं सुमारे 5 लाख रुपये जमा करून गावाच्या परिसरामध्ये आणि जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये असे एकूण 28 CCTV कॅमेरे बसवण्यात आले. नुकतंच याचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. मुळशी तालुक्यातील नांदे येथे CCTV कॅमेऱ्यांचे उद्घाटन पुणे ग्रामीणचे उपअधीक्षक गणपत माडगुळकर, पौंडचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर आणि जिल्हा परिषदेचे सदस्य शंकर मांडेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये गावाच्या परिसरात आणि जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये असे मिळून 28 कॅमेरे बसवण्यात आलेत. हे पूर्ण कॅमेरे ग्रामपंचायतच्या ग्रामनिधीमधनं आणि लोकसहभागामधनं सुमारे 5 लाख रुपये जमा करून बसवण्यात आलेत. CCTV कॅमेऱ्यांमुळे परिसरामध्ये होणारी वाढती चोरी तसेच महिलांची वाढती असुरक्षितता या गोष्टींना यामुळे आळा बसणार आहे. तसेच दिवसेंदिवस होणाऱ्या रस्त्यावरील अपघात यावरती देखील नियंत्रण ठेवता येणार आहे. त्यामुळे ग्रामनिधीमधनं आणि लोकसहभागामधनं हे कॅमेरे बसवण्यात आलेत, असं यावेळी नांदेगावचे युवा सरपंच प्रशांत रानवडे यांनी सांगितलंय.
या ठिकाणी ग्रामनिधी आणि लोकसहभागातून जवळजवळ 5 लक्ष रुपयाचे CCTV कॅमेरे या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने बसवण्यात आलेले आहेत. जवळजवळ 25 कॅमेरे या ठिकाणी बसवण्यात आलेले आहेत. महिला असुरक्षता तसेच वाढती चोरी आणि IT पार्कचा फ्लो यामुळे वाहतुकीस होणारा वाहतुकीचे जे हे दुर्लक्षण, त्याच्यामध्ये होणारे नियम, याच्यामध्ये जे फायदा होणार आहे कॅमेऱ्यातून, हे ग्रामपंचायतीने हे सर्व लक्षात घेऊन जवळजवळ 25 कॅमेरे या ठिकाणी बसवलेले आहेत. रस्त्यावरून होणारी वाहतुकीची दळणवळण व ॲक्सिडेंटचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्याचाही या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पोलिसांना त्याची मदत होणार आहे. या ठिकाणी सर्व ग्रामस्थ आणि प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने ग्रामपंचायतीला पुढील कार्यास शुभेच्छा देतो.
यावेळी मुळशी तालुका पंचायत समितीच्या सभापती कोमल वाशिवले, उपसभापती पांडुरंग ओझरकर, जिल्हा परिषद सदस्या अंजलिताई कांबळे, पंचायत समितीच्या सदस्या कोमल साखरे आदी मान्यवर उपस्थित होते.
नांदेगावात CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. लोकांना या लोक या कॅमेऱ्यांपासून सुरक्षित राहतील. लोकांचं चोरांपासून सुरक्षितता व्हावी म्हणून हे कॅमेरे बसवण्यात आले आहेत. जवळजवळ या कॅमेरे 28 कॅमेरे सर्व गावामध्ये बसवण्यात आले आहेत. या कॅमेऱ्यांमुळे रस्त्यावर होणारा ॲक्सिडेंट कसा झाला किंवा त्यापासून आपण कशी त्याचा बचाव करू शकतो हे या कॅमेऱ्यातून लक्षात येईल. आपल्या वस्त्या वस्त्यांमध्ये सुद्धा या कॅमेऱ्याची आपल्याला जाण लक्षात राहील. कारण जर गावामध्ये जर चोरांचा जर सुळसुळाट सुटला तर आपण कशा प्रकारे चोरी झाली किंवा चोर आपल्या गावात कशा प्रकारे येणार नाही याची सुद्धा या कॅमेऱ्यांनी दक्षता घेतली आहे.
आज या ठिकाणी नांदेगावामध्ये ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीच्या फंडातून जवळजवळ 3.5 लाखाचे 14 CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. हे कॅमेरे संपूर्ण गावामध्ये आणि जो चांदे नांदेचा जो मेन रस्ता आहे तो कव्हर केलेला आहे. यामुळे गावात कुठं काय होतं किंवा एखादी चोरी झाली तर त्याची आपल्याला माहिती मिळणार आहे आणि पोलिसांना त्याचा नक्कीच उपयोग होणार आहे. याच धर्तीवर या गावचे या जिल्हा परिषद या गटाचे जिल्हा परिषदेचे सदस्य शंकरभाऊ मांडेकर, नंदुशेठ भोईर, या पंचायत समितीच्या कोमलताई सभापती, उपसभापती आणि सर्व सदस्य यांच्या मदतीने यापुढे आणि पोलीस डिपार्टमेंट असे एकत्र येऊन पौड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जेवढी बी गावं आहेत त्या सर्व गावामध्ये CCTV कॅमेरे बसवण्याचा मनोदय या ठिकाणी आम्ही व्यक्त केलेला आहे. आणि त्याप्रमाणे आता आम्ही सर्व गावचे सरपंचाची मिटिंग घेऊन वेगवेगळ्या नेत्यांची किंवा वेगवेगळ्या कंपन्याकडून मदत घेऊन हे CCTV बसवण्याचं कार्य आम्ही लवकरच पूर्ण करणार आहोत.
गणेश अभिमाने, सी 24 तास, मुळशी.